Adani Maharashtra Premier Leagueचा आजचा तिसरा सामना Eagle Nashik Titans विरुद्ध Raigad Royals. Raigad Royals टीमनी आज टॉस जिंकला, पहिल्यांदा बॅटिंग करायचा डिसिजन घेतला आणि हा त्यांचा निर्णय सार्थ ठरवला तो सिद्धेश वीरनी. सिद्धेश वीर आणि हर्ष संघवी दोघं मैदानावर आले. हर्ष संघवी लवकर बाद झाला, पण सिद्धेश वीरनी आज एक तुफान खेळी केली आहे. त्यांनी मैदानावर चहूबाजूला चौकार षटकारांची अगदी बरसात केली. तो सुरुवातीला थोडा संथ खेळत होता, आपली इनिंग बिल्ड करत होता, पण एकदा सेट झाल्यानंतर मात्र त्यांनी सगळीकडे अप्रतिम फटके लगावले. त्यांनी मारलेल्या सिक्सर्स या खूप मोठ्या होत्या. त्याला चांगली साथ दिली ती हर्ष मोगाविरा आणि ओंकार खाटपेनी. त्या दोघांनी अप्रतिम फलंदाजी करत योग्य वेळेला सिद्धेशला स्ट्राईक देत त्याला फटके मारण्यासाठी मदत केली असं म्हणता येईल. सिद्धेश वीरनी आज सेंचुरी पूर्ण केली आणि त्याच्याच जोरावर रायगड रॉयल्सनी 216चा खूप मोठा स्कोर केला. हा टुर्नामेंटमधला यावर्षीचा सगळ्यात जास्त स्कोर ठरलेला आत्तापर्यंतचा आणि या सगळ्या प्रोसेसमध्ये रायगड रॉयल्सच्या फक्त 5 विकेट्स गेल्या होत्या. सिद्धेश वीरनी 102 नाबाद अशी खेळी केली. ईगल नाशिक टायटन्सकडून कॅप्टन प्रशांत सोळंकी आणि त्यांचा एक्सपिरियन्स बॉलर मुकेश चौधरी या दोघांनी 2-2 विकेट्स घेतल्या. आता जेव्हा चेस करण्याची वेळ आली आणि ईगल नाशिक टायटन्सची टीम मैदानावर आली तेव्हा त्यांच्या सुरुवातीच्या 4 फलंदाजांवर त्यांची पूर्ण भिस्त होती. पण दुर्दैवाने मंदार भंडारी परत एकदा पहिल्याच ओव्हरमध्ये बाद झाला. पहिल्या सामन्यात केलेल्या शतकानंतर तो थोडा अपयशी ठरतोय. मंदार बाद झाला तरी त्यांचा दुसरा ओपनर आर्शिन कुलकर्णी आणि वन डाऊन आलेला साहिल परख यांनी सूत्र आपल्या हाती घेतली आणि त्यांनी सुद्धा फटकेबाजीला सुरुवात केली. आर्शिननी मारलेले षटकार खूप मोठे होते आणि साहिल सुद्धा तसाच खेळत होता. दुर्दैवाने आर्शिन बाद झाला आणि त्याच्यानंतर दुसरा डावखुरा फलंदाज रोहन दामले मैदानावर आला. आर्शिनचा मैदानावरचा तो टेम्पो रोहननी तसाच कंटिन्यू केला. तो सुद्धा मैदानावर चहूबाजूला फटके मारत होता. पण त्यानंतर खरा खेळ सुरू झाला तो म्हणजे पावसाचा. 13 षटकांनी 4 चेंडू झाले असताना रोहन दामले बाद झाला. त्याचा रिव्ह्यू थर्ड अंपायरकडे गेला आणि तो डिसिजन प्रोसेसमध्ये असतानाच अचानक पावसाला सुरुवात झाली आणि गहुंजे मैदानावर तुफान पावसाला सुरुवात झाली. अजूनही पाऊस पडतोय. आता रात्रीचे जवळजवळ 11 वाजलेत तरी पाऊस थांबलेला नाहीये आणि आता सामना रद्द करण्यात आलेला आहे. आणि DLS मेथडप्रमाणे रायगड रॉयल्सनी ही मॅच फक्त 5 धावांनी जिंकलेली आहे. आजच्या या तिसऱ्या मॅचमध्ये दोन्ही टीम्सकडनं अप्रतिम फटकेबाजी बघायला मिळाली, पण पावसामुळे झालेल्या या शॉर्ट मॅचमध्ये रायगड रॉयल्सनी 5 रन्सनी विक्ट्री मिळवली आणि त्यांनी 2 महत्त्वाचे पॉईंट्स मिळवलेले आहेत. या संपूर्ण टुर्नामेंटचे सगळे अपडेट्स मी आपल्यासाठी घेऊन येतोय लाईव्हकास्ट चॅनलवर, त्यामुळे लाईक करा, शेअर करा आणि हो, आपल्या मित्रमंडळींनाही सांगायला विसरू नका. Thank you.
Congrats.
Thank you.
छान विक्ट्री होती आजची. टॉस जिंकला तेव्हा कालच्या पावसामुळे असं वाटलं होतं की आधीच्या ज्या मॅचेस झाल्या त्यात बहुतेकांनी बॉलिंग घेतली होती, but why you prefer to go for batting?
See, actually, yeah, that's a nice question. <laughs> To be honest, it's just I chose to go over the conditions, but in and choose to go what was happening in my team, and we just figured out that we tried to recreate the winning process which we won in the first match. And I've always seen my batters take full authority and take their time and then execute better when we are batting first, having no target in their mind to chase. That brings the best out of the game. So I knew with the rain coming in, it's always good to bat second so that you can just accelerate with all those wickets in hand. But then I wanted to stick to the winning process and see how it goes. And if you can see, it just got the best game in this season.
Absolutely. I mean, the innings that he has played. Siddhesh, congrats.
Thank you, thank you.
आज मैदानावर सगळीकडे फटके मारत होतास. म्हणजे ओव्हर्स कमी पडल्या ना तर आणखीन आणखीन सिक्सर्स गेले असते. आज काय कुणाला स्पेशल टार्गेट केलं होतं का, काय डोक्यात होतं?
नाही, ॲक्च्युली सिम्पल ठेवायचं ट्राय केलं होतं. <clears throat> Just wanted to play cricketing shots. Cricketing shots खेळायचे होते सगळे, जे की इनिशियली ज्या इनिशियल जे 2-3 ज्या इनिंग्स गेल्या, थोडंसं मी एवढा टाईम स्पेंड केला नव्हता विकेटवर. सो या विकेटवर सिम्पल मला बेसिक्स फॉलो करायचे होते माझ्या बॅटिंगचे इनिशियली आणि मला माहिती होतं जसं मी पॉवर प्ले खेळून पॉवर प्लेच्या पुढे बॅटिंग करेल तेव्हा माझे इन्स्टिंक्ट टेक ओव्हर करतील आणि चांगला स्कोर होईल.
Based on earlier answers that you gave, is cricket more of a mind game for you?
See, at this level, I would say yes, your skills are very important considering this format. But now, when you know everyone is just as good as you, the mindset plays a huge, very important. The one who's going to feel that he's dominant over here, the one who's going to take charge, the one who's going to feel that he's the best every game, no matter he's lost or he's won or he's had a cheap innings or he's had a successful innings. It's the matter of the self-belief, okay, and the confidence. You persist at the same time, you stay calm and keep delivering. Forget today's innings and come back tomorrow because you're playing 5 games back in a row. So that plays a huge important role. So I think it's more about the mind. The preparation time was done and done. So we had a prep time for a month. Now is just to just have self-belief and rely on your and react and rely on your instincts and your confidence.